नमस्कार माऊली, पंढरपूर रिअल इस्टेटमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. मी तुम्हाला अतिशय आता दाखवतो, जो प्लॉट दाखवतो आहे अतिशय प्राईम लोकेशनमधला प्लॉट आहे आणि मेन रोड टच हा प्लॉट आहे. रोड टच म्हणजे जो पंढरपूर सांगोला, पंढरपूर काशीगाव जो रोड जातो त्या रोडला टच असा हा प्लॉट आहे आणि खूप फायद्याचा प्लॉट, कारण का रोड टच असल्यामुळं तुम्हाला दोन्ही पर्पजसाठी हा प्लॉट वापरता येऊ शकतो. पावणे तीन पावणे तीन गुंठ्याचे दोन प्लॉट शिल्लक आहेत शेजारी शेजारीच आणि आतमध्ये जाण्यासाठी तीस फुटाचा रस्ता आहे. आणि तुम्हाला मी पहिल्यांदा मेन रोड दाखवतो. चला आपण मेन रोडला जाऊया. हाच तो मेन रोड, पंढरपूर काशीगाव रोड म्हणतात ह्याला. आणि पंढरपूर शहर हद्दीमध्ये हा जवळपास पावणे तीन गुंठ्याचे दोन प्लॉट आहेत. आणि तुम्ही हा बघता, हा रस्ता भविष्यातला साठ फुटाचा रस्ता होणार आहे. सध्या आता हा चाळीस फुटाचा रस्ता आहे. पंढरपूरवरून काशीगावला असा इकडे जातो. आणि इथं शेजारी गजानन महाराजांचं संस्थानांचं जवळपास तीस एकरामधलं त्यांचं रेस्ट हाऊस आहे या आपल्या प्लॉटिंगच्या शेजारी. आणि आपल्या प्लॉटिंगच्या उत्तर बाजूला इकडं I T I आहे, सरकारी गव्हर्नमेंट I T I आहे. तर एक्झॅक्टली शहर हद्दीमध्ये हा प्लॉट असल्यामुळं तुम्हाला भविष्यातली इन्व्हेस्टमेंट तर चांगली राहीलच. सध्याच्या धंदेपाण्यासाठी सर्व धंदेपाण्यासाठी सुद्धा तुम्हाला हा प्लॉट चांगला राहणार आहे. तर हे प्लॉट आहे बघा असं एक्झॅक्टली इथं हा अंतर्गत असा हा रस्ता आहे. आणि ह्या प्लॉटच्या <clears throat> आतमध्ये आल्यानंतर हा पावणे तीन गुंठ्याचा हा एक प्लॉट आहे आणि हा एक प्लॉट आहे. म्हणजे रस्त्याच्या दोन्ही बाजूला दोन प्लॉट आहेत. लास्ट मोमेंटला <clears throat> काही पैशाची अडचण असल्यामुळं त्या माणसानं कॅन्सल केलेला आहे, त्यामुळं हा प्लॉट शिल्लक आलेला आहे. शेवटचे दोनच प्लॉट शिल्लक आहेत ह्या पूर्ण स्कीममध्ये. तर नक्कीच ह्या प्लॉटचा फायदा घ्या. स्क्रीनवरती माझा नंबर येईल, त्या नंबरवरती तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा अधिक माहितीसाठी. मी तुम्हाला या प्लॉटबद्दलची डिटेल्स माहिती फोनवर देतो. आणि प्लॉटची जी मालकाची जी ऑफर आहे सोळा लाख रुपये गुंठा, सॉरी सतरा लाख रुपये गुंठा निगोशिएबल ठेवलेला आहे. सतरा लाख रुपये गुंठा निगोशिएबल आहे. रोड टच प्लॉट असल्यामुळे एवढे रेट इथं चालतात. तुम्ही चौकशी करू शकता आजूबाजूला. तर सतरा लाख रुपये गुंठ्याने हा प्लॉट द्यायचा आहे. निगोशिएबल ठेवलं आहे, याच्यामध्ये जास्त काय फार कमी होणार नाही आहे. मात्र नक्कीच तुम्हाला प्लॉट आवडला असेल तर नक्की आपण तुम्हाला जमवून देऊ. तर स्क्रीनवरती माझा नंबर येईल, त्या नंबरवरती मला नक्की कॉन्टॅक्ट करा आणि डिटेल्समध्ये आपण फोनवरती बोलूया. आणि अजून अशाच प्रकारचे रोड टचचे प्लॉट पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुम्हाला नक्कीच ह्या प्लॉटची डिटेल माहिती देत राहू. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे काय होतं आणि त्याच्याचबरोबर सबस्क्राईब केल्यानंतर जे बेल असतं, घंटीचं जे बटन असतं, ते बटन प्रेस करा. म्हणजे माझा व्हिडिओ टाकल्या टाकल्या तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन येऊन जाईल. त्यामुळं पटकन पहिल्यांदा तुम्ही व्हिडिओ बघाल आणि मला कॉल कराल. तर त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला हिट करा. सो भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये उद्या. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
सगळ्यात जास्त काय जास्त.